हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेच्या वतीनं सुमारे चार कोटी रुपयांच्या कामांची टेंडर काढली आहेत. मर्जीतील ठेकेदाराला काम मिळावं यासाठी विशिष्ट अटी शर्ती घातल्याचा आरोप नागरिक हक्क संरक्षण समिती आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आलाय. ही टेंडर प्रक्रिया रद्द करून फेर टेंडर प्रक्रिया राबवावी या मागणीसाठी नागरिक हक्क समितीनं नगरपालिकेसमोर उपोषण सुरू केलंय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेनं घनकचरा व्यवस्थापन आणि बांधकाम विभागातील विविध कामांसाठी चार कोटी रुपयांची निविदा प्रसिद्ध केली आहे. मर्जीतल्या ठेकेदाराला काम मिळावं यासाठी विशिष्ट अटी शर्ती घातल्याचं बोललं जात आहे. नगरपालिकेनं घातलेल्या अटीमुळं अनेक ठेकेदारांना निविदा भरता येणार नाही. जाणीवपूर्वक टेंडर प्रक्रिया मॅनेज करण्याचा प्रकार सुरू आहे. या विरोधात नागरी हक्क संरक्षण समितीनं आवाज उठवलाय. मॅनेज पद्धतीनं राबवलेली निविदा रद्द करून फेर निविदा प्रक्रिया राबवावी अशी मागणी समितीनं केली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी हुपरी नगर परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केलंय. या टेंडर प्रक्रियेत मुख्याधिकारी आणि संबंधित विभाग प्रमुखांनी नियमांची पायमल्ली केली आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी समितीनं केली आहे. आंदोलनात सुहास माने, सूर्यकांत रावण, राजेंद्र उगळे, संजय पाटील, संदीप भंडारे, दादासाहेब कमते यांचा समावेश आहे. तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं या प्रश्नी जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. त्या निवेदनावर शहराध्यक्ष प्रतापसिंह जाधव, प्रशांत जाधव, अनिल म्हातुगडे, मारुती शेवाळे यांच्या सह्या आहेत.